नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलच्या खडे बोल या खास लाईव्ह कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काल याच टॉप न्यूज मराठीच्या स्टुडिओतून आपण संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये पडलेला प्रश्न वाल्मिक कुठे आहे या प्रश्ना संदर्भात आपण चर्चा केली होती आणि आज अखेर संपूर्ण महाराष्ट्राला समजलं वाल्मिक कुठे आहे. कारण या वाल्मिक कराडनं आज स्वतःच 12 वाजून 15 मिनिटांनी पुण्यातल्या पाषाण रस्त्यावर असणाऱ्या गुन्हे अन्वेषण विभाग अर्थात सीआयडीच्या कार्यालयामध्ये येत आत्मसमर्पण केलं, शरणागती पत्करली. मात्र या शरणागतीवर आता अनेक प्रश्न जे आहेत ते प्रश्न उपस्थित होताना पाहायला मिळत आहेत. जनतेच्या मनात पडलेले 12 प्रश्न आहेत. या 12 प्रश्नांवर आज प्रामुख्याने आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेमध्ये माझ्या सोबत आहेत टॉप न्यूज मराठीचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर.
नक्कीच. आणि संकेत खरवणे, पहिल्यांदा आपण आपल्या प्रेक्षकांना वाल्मिक कसा शरण आला याबद्दल आपण सांगणार आहोत, ती चर्चा करूयात. आणि काही वेळातच तुम्हाला स्क्रीनवर पण, अर्थात तुम्ही आता पाहत असाल स्क्रीनवर तुम्हाला ते चित्र दिसत असतील, व्हिज्युअल्स दिसत असतील, जी सकाळपासून म्हणजे त्या ठिकाणी बंदोबस्तात वाढ करण्यात आली होती पुणे सीआयडीला.
आणि काही वेळातच तुम्हाला स्क्रीनवर पण, अर्थात तुम्ही आता पाहत असाल स्क्रीनवर तुम्हाला ते चित्र दिसत असतील, व्हिज्युअल दिसत असतील, जी सकाळपासून म्हणजे त्या ठिकाणी बंदोबस्तात वाढ करण्यात आली होती पुणे सीआयडीला.
तिथे आपल्या टॉप न्यूज मराठीच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव स्वतः गेल्या होत्या, त्यांच्यासोबत आपल्या कॅमेरामन पण देखील होतं आणि त्या दोघांनी संपूर्णपणे तो तिथला सीआयडीच्या इथला जो बंदोबस्त आहे तो आधी कव्हर केला.
तिथे आपल्या टॉप न्यूज मराठीच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव स्वतः गेल्या होत्या, त्यांच्यासोबत आपल्या कॅमेरामॅनचं बीट पण देखील होतं. आणि त्या दोघांनी संपूर्णपणे तो तिथला सीआयडीच्या इथला जो बंदोबस्त आहे तो आधी कव्हर केला.
नंतर वाल्मिक कराड आल्यानंतर प्रत्यक्षात कॅमेरामन म्हणजे निलेश असेल किंवा समृद्धी असेल, या दोघांनी त्याच्यासोबत आणि जी काही माणसं होती त्यांची देखील त्या ठिकाणी खरं म्हणजे त्यांच्या शूट केल्या, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला आणि वाल्मिक कराड कसा शरण आला याची उत्तरं आपल्याला हळूहळू सापडायला लागली.
नंतर वाल्मिक कराड आल्यानंतर प्रत्यक्षात कॅमेरामन म्हणजे निलेश असेल किंवा समृद्धी असेल, या दोघांनी त्याच्यासोबत आणि जी माणसं होती त्यांची देखील त्या ठिकाणी खरं म्हणजे त्यांच्या शूट केल्या, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला आणि वाल्मिक कराड कसा शरण आला याची उत्तरं आपल्याला हळूहळू सापडायला लागली.
खरं तर मुळात वाल्मिक कराड कुठं आहे, जसं तू काल म्हणालास की त्या प्रश्नावर चर्चा आपण केली, संपूर्ण महाराष्ट्राला हा प्रश्न पडला होता, त्या प्रश्नाला आज पूर्णविराम मिळाला.
खरं तर मुळात वाल्मिक कराड कुठं आहे, जसं तू काल म्हणालास की त्या प्रश्नावर चर्चा आपण केली, संपूर्ण महाराष्ट्राला हा प्रश्न पडला होता, त्या प्रश्नाला आज पूर्णविराम मिळाला.
जो परळीतून 13 तारखेला सटकला, मग मध्य प्रदेशच्या जंगलामध्ये जाऊन बसला, तिथून परत मग महाकालाचं दर्शन घेतलं, मग अक्कलकोट स्वामींचं दर्शन घेतलं, पुण्यात आला, 28 तारखेला कुठल्या तरी रुग्णालयात खाजगी उपचार केला असं देखील म्हटलं जात आहे आणि मग थेट सीआयडीच्या कार्यालयासमोर आला.
जो परळीतून 13 तारखेला सटकला, मग मध्य प्रदेशच्या जंगलामध्ये जाऊन बसला, तिथून परत मग महाकालाचं दर्शन घेतलं, मग अक्कलकोट स्वामींचं दर्शन घेतलं, पुण्यात आला, 28 तारखेला कुठल्या तरी रुग्णालयात खाजगी उपचार केला असं देखील म्हटलं जात आहे आणि मग थेट सीआयडीच्या कार्यालयासमोर आला.
थोडक्यात हा सगळा जो त्याचा जो प्रवास आहे, म्हणजे वाल्मिक शरण आला, तो शरण आला याचा अर्थ सीआयडीच्या पोलिसांनी त्याला अटक केलेली नव्हती, त्याला पकडण्यात सीआयडी पोलीस अपयशी ठरले, हे तर क्लिअर झालं.
थोडक्यात हा सगळा जो त्याचा जो प्रवास आहे, म्हणजे वाल्मिक शरण आला, तो शरण आला याचा अर्थ सीआयडीच्या पोलिसांनी त्याला अटक केलेली नव्हती, त्याला पकडण्यात सीआयडी पोलीस.
याचा अर्थ वाल्मिक कराड शरण आलाय आणि मग पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलाय, हा त्याचा अर्थ झाला. त्यामुळे तुला काय वाटतंय, अगदी 2 मिनिटात मला फक्त तू सांगशील की वाल्मिक कसा शरण आला?
एकंदरीत जर आपण पाहिलं तर सीआयडीच्या 13 टीम ज्या आहेत त्या देशभर तैनात करण्यात आल्या होत्या वाल्मिक कराडच्या शोधासाठी. त्याचे सीडीआर रिपोर्ट जे आहेत ते काढण्यात येत होते. राज्याचे मुख्यमंत्री आणि ज्यांच्याकडे गृह विभाग आहे त्या devendrafadnavis आंनी फरार आरोपींची मालमत्ता जप्त करावी, शस्त्र परवाने जप्त करावेत, बँक अकाउंट जे आहेत ते फ्रीज करावीत, बँकेतली खाती जी आहेत ती गोठवावीत असे आदेश जे आहेत ते दिल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर वाल्मिक कराडच्या जवळचे जे निकटवर्तीय होते, ज्याच्यामध्ये बीडचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण असतील, युवती प्रदेशाध्यक्षा संध्या सोनावणे असतील किंवा मग वाल्मिक कराडच्या पत्नी मंजुली वाल्मिक कराड असतील, तर यांची झालेली चौकशी असेल वाल्मिक कराडांच्या पत्नीची, तर 2 वेळा चौकशी झाली आणि यानंतर जेव्हा आपल्या भोवतीचा फास आवळला जातोय हे ज्यावेळी लक्षात आलं त्यावेळी कदाचित वाल्मिक कराडने हा शरण येण्याचा निर्णय जो आहे तो घेतला असेल. आणि सर, शरण येतोय हे स्वतः वाल्मिक कराडनेच 31 मिनिटाचा 31 सेकंदाचा व्हिडिओ करून सांगितले.
नक्की, म्हणजे थोडक्यात परळीचं पहिले महादेवाचं दर्शन, मध्य प्रदेशातलं महाकालाचं दर्शन, नंतर अक्कलकोट स्वामींचं दर्शन महाराष्ट्रात, आणि मग पोलिसांना दर्शन. म्हणजे त्यांनी पोलिसांना दर्शन दिलंय अशी परिस्थिती आता आपल्याला पाहायला मिळाली. एकंदरीत संकेत निश्चितपणे हा सगळा प्रसार झाला, पण आपला जो कार्यक्रमाचा लाईव्ह सब्जेक्ट आहे तो वाल्मिक कराड कसा शरण आला याहीपेक्षा वेगळा आहे. आणि तो विषय आहे कुछ तो गडबड आहे. शरण आलाय, मग हा आजच का शरण आला, याच्या आधी तो शरण का नाही आला, शरण आला की शरण यायला लावला, या सगळ्या प्रश्नांवरच जे आता काही प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत किंवा प्रश्नांचं मोहळ आता महाराष्ट्रात उठलेलं आहे. त्यामुळे कुछ तो गडबड है, शरणागतीवर सवाल असा आपला कार्यक्रमाचा विषय. तुला आठवतं एक सीआयडीचीच मालिका होती, सीआयडीशी संबंधित विषय, तर शिवाजी साटम हे मेन कॅरेक्टर करत होते आणि ते काय कुठे काय घडली एखादी घटना तर त्यांच्यासोबत एक दया असायचा आणि ते दयाला विचारायचे की दया कुछ तो गडबड है, तसा प्रकार हा काहीतरी घडलेला दिसतोय. त्यामुळे या शरणागतीवर जे सवाल उपस्थित झालेले आहेत महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातले, एक साधारण 12 प्रश्न आपण काढलेले आहेत. ते प्रश्न कोणते आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्राला मिळाली पाहिजेत. आपण त्या प्रश्नाचं केवळ एक जनतेच्या मनातलं स्वरूप मांडतोय, उत्तर महाराष्ट्र सरकारकडून, पोलीस यंत्रणेकडून मिळणं अपेक्षित आहे. संकेत, पहिला प्रश्न काय आहे पाहूया.
सर, आपण जर पाहिलं तर पहिला प्रश्न आपला हाच आहे की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेच्या जवळचा आणि मुंडे devendrafadnavis आंच्या सरकारमधले मंत्री, मग वाल्मिक कराड कुठं आहे हा प्रश्न राज्याचे मुख्यमंत्री या नात्यानं devendrafadnavis आंनी राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री असणाऱ्या धनंजय मुंडेंना विचारला नाही का?
अगदी बरोबर, एकदम. म्हणजे हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. मुळात वाल्मिक कराड हा माझ्या जवळचा असं धनंजय मुंडे यांनी वारंवार कबूल केलेला आहे. याचाच अर्थ वाल्मिक कराडांच्या जवळचा म्हणजे मुंडेंच्या जवळचा वाल्मिक कराड आहे. आता मुंडे कुठे आहेत, तर मुंडे थेट सरकारच्या मंत्रिमंडळात आहेत, म्हणजेच devendrafadnavis आंच्या मंत्रिमंडळात आहेत. मग वाल्मिक कराड कुठे आहे हा प्रश्न मुख्यमंत्री या नात्यानं devendrafadnavis आंनी धनंजय मुंडेंना विचारायला पाहिजे होता इतक्या दिवसांमध्ये. जर तो 13 तारखेपासून फरार आहे, 9 तारखेला जी काही घटना घडली, मस्साजोग येथील संतोष देशमुख यांची हत्या, तो देखील त्यांच्यावर त्या हत्येप्रकरणी संशय व्यक्त केला जातोय, खंडणीचा गुन्हा वेगळाच. मग इतक्या दिवसांमध्ये 2 वेळा धनंजय मुंडे devendrafadnavis आंना भेटलेले आहेत. मग त्या दरम्यान प्रत्यक्षात मुख्यमंत्र्यांनी त्यांना हा प्रश्न का विचारला नाही, हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. जर तो विचारला असता तर काय घडलं असतं? आपल्याला दुसऱ्या प्रश्नामध्ये देखील त्याचा उपप्रश्न सापडतोय. त्यामुळे मी हा दुसरा प्रश्न संकेत तुलाच विचारतोय की त्याच माध्यमातून लोकांना असं म्हणावं असं वाटतंय. दुसरा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे, मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी हा प्रश्न मुंडेंना विचारला असता तर वाल्मिक कराडच्या तपासासाठी सीआयडी, पोलीस यंत्रणा आदी सगळ्या मनुष्यबळावर झालेला खर्च वाचला नसता का? कारण राज्यात कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी गृहमंत्री या नात्यानं devendrafadnavis यांच्यावरच तर आहे ना.
निश्चितच सर, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराड फरार झाल्यापासून ते मधल्या आज शरण येईपर्यंत 2 वेळा धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीसांना जाऊन भेटले. दोन्ही बैठका ज्या आहेत त्या सह्याद्री अतिथीगृहावर झाल्या. कालची बैठक होती जी 100 दिवसांच्या कृती आराखड्यासंदर्भातली बैठक असेल किंवा मागच्या वेळेस धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीसांना भेटायला गेले आणि त्या सगळ्या दरम्यान देवेंद्र फडणवीसांनी खरं तर ह्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते धनंजय मुंडेंकडून घेणं अपेक्षित होतं की वाल्मिक कराड कुठे आहे, कारण वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा निकटवर्ती आहे. स्वतः धनंजय मुंडेंनी नागपूर अधिवेशनात प्रतिक्रिया दिलेली होती की होय, धनंजय मुंडेंनी असं म्हटलं होतं की हा होय, हा वाल्मिक कराड जो आहे तो माझ्या जवळचा आहे. आणि त्या सगळ्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्र्यांनी जर हा प्रश्न विचारला असता आणि धनंजय मुंडेंनी या प्रश्नाचं जर उत्तर राज्याचे मुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना दिलं असतं तर हा जो काही सगळा आपण क्रम पाहिला, 13 पथकं नेमली गेली, सीआयडीने मग सुदर्शन घुलेच्या गाडीची चौकशी, त्यात 2 मोबाईल, हा खर्च जो आहे तो निश्चितच वाचला असता. सर, या सगळ्या निमित्तानं निर्माण होणारा तिसरा प्रश्न असा आहे की वाल्मिक कराड धनंजय मुंडेंच्या जवळचा आणि मुंडे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पक्षातले नेते, मग वाल्मिक कराड, मग अजित पवारांच्या पक्षातले नेते म्हणून वाल्मिक कराड कुठं आहे? हा पक्ष उपमुख्यमंत्री या नात्यानं अजित पवारांनी धनंजय मुंडेंना विचारला नसेल का?
अगदी बरोबर प्रश्न, अगदी तुझा अगदी रास्ता आहे. कारण की धनंजय मुंडे ज्या पक्षाचं नेतृत्व करतात किंवा ज्या पक्षातून ते लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेले आहेत, त्यांचे जे अध्यक्ष आहेत त्या पक्षाचे ajitpawar यांनी हा प्रश्न खरं तर धनंजय मुंडेंना विचारायला पाहिजे होता. कारण की मुळातच धनंजय मुंडे हे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत आणि जर हा प्रश्न अजित पवारांनी उपमुख्यमंत्री या नात्यानं विचारला असता तर निश्चितच महाराष्ट्राला त्याचं उत्तर मिळू शकलं असतं. पण ते देखील केलं गेलं नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी आपल्या मंत्रिमंडळातील मंत्री जे आहेत त्यांना तो प्रश्न विचारला नाही. अजित पवारांनी आपल्या मंत्रिमंडळातील सॉरी आपल्या पक्षातील जे नेते आहेत धनंजय मुंडे त्यांना प्रश्न विचारला नाही. आता संकेत, मला तुलाच हा प्रश्न विचारायचा आहे. 14, अगदी त्याच्यातला चौथा उपप्रश्न जो आहे, उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी हा प्रश्न मुंडेंना विचारला असता तर वाल्मिक कराडच्या तपासासाठी जी काही यंत्रणा राबवली गेली त्या सगळ्या यंत्रणेवर खर्च वाचला नसता का? कारण राज्याच्या तिजोरीवर आर्थिक भार पडू न देण्याची जबाबदारी अर्थमंत्री या नात्यानं अजित पवारांवरच येते.
निश्चितच ajitpawar जे आहेत ते राज्याचे अर्थमंत्री आहेत आणि अर्थ खात्याबरोबरच महसूल जो आहे राज्याचा वाढावा त्या दृष्टिकोनातून त्यांनी राज्य उत्पादन शुल्क खातंही स्वतःकडे ठेवून घेतलंय. मात्र आता जर आपण पाहिलं तर CID असेल, पोलीस प्रशासन असेल, या सगळ्या हे जे काही 13 पथकं नेमण्यात आली, या 13 पथकांवर झालेला खर्च असेल, हे सगळं पाहता राज्याचे अर्थमंत्री म्हणून धनंजय मुंडेंना अजित पवारांनी हा प्रश्न विचारणं अपेक्षित होतं की वाल्मिक कराडचा जो वाल्मिक कराड नेमका कुठे आहे, म्हणजे ज्याप्रमाणे devendrafadnavis आंनी विचारणं गरजेचं होतं तसं आपल्या पक्षाचे नेते म्हणून धनंजय मुंडेंना अजित पवारांनी हा प्रश्न जर विचारला असता आणि धनंजय मुंडेंनी पुन्हा त्या प्रश्नाचं उत्तर दिलं असतं तर हा पूर्ण खर्च जो आहे तो निश्चितच वाचला असता. अर्थमंत्री म्हणून अजित पवारांनाही राज्याचा अर्थखातं सांभाळताना हा खर्च जो आहे तो पुढच्या योजनांमध्ये वापरता आला असता. सर, या प्रकरणातला पाचवा प्रश्न आहे की राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये काल जी भेट झाली आणि त्यानंतर आज लगोलग वाल्मिक कराडनं पुण्यातल्या CID कार्यालयात शरणागती पत्करली.
अगदी बरोबर. काल एक चर्चा होती की धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट झाली. आज संभाजीराजे छत्रपती यांनी त्याच्यावर पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की काल या दोघांची भेट होते आणि आज वाल्मिक कराड शरण जातो. म्हणजे हे कुठेतरी गणित जुळलेलं आहे का? यांच्यात कुठे ना कुठेतरी काहीतरी लागेबांधे आहेत का की यांनीच धनंजय मुंडेंनाच मग ते सगळं प्रिप्लॅन्ड करून सांगितलं गेलंय आणि आज तू शरण जा, असं काही घडलंय का? असा देखील प्रश्न महाराष्ट्रात घडलेला आहे. आता प्रश्न मी घेतोय. 12 डिसेंबर रोजी खंडणीचा गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल होऊन आज 19 दिवस झाले. अर्थात या खंडणीच्या गुन्ह्यातला आरोपी वाल्मिक कराड होता. शरण यायचंच होतं तर मग एवढे दिवस का लागले?
निश्चितच या सगळ्या निमित्तानं सर आपण पाहिलं तर 12 तारखेला त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय खंडणीचा आणि वाल्मिक कराड हा मधल्या काळात 15 डिसेंबर पर्यंत जवळपास सोशल मीडियावर ऍक्टिव्ह होता या ना त्या कारणाने. मग 11 डिसेंबरला त्याने उज्जैनमधल्या महाकाल मंदिरातला फोटो टाकणं असेल, 12 तारखेला गोपीनाथ मुंडेंच्या जयंतीच्या निमित्तानं गोपीनाथ मुंडेंना अभिवादन करणारी पोस्ट असेल, हे सगळं पाहता जर सरेंडरच व्हायचं होतं आणि जर वाल्मिक कराडचं हे ठरलंच होतं की आता आपल्यासमोर ईडी CBI समोर जे आहे ते शरण होण्यापलीकडेच हे पर्याय नाही, तर मग 19 दिवस वाल्मिक कराडने की वाट कोणाची पाहत होता किंवा वाल्मिक कराडला जे स्क्रिप्ट लिहून देत होते त्यांनी हा सगळा आखलं गेलं होतं का की तू या या दिवशी असं असं कर आणि मग त्यानंतर तू जाऊन जेव्हा तुझ्या गळ्यापर्यंत येईल तेव्हा तू जाऊन शरण हो, असं काही ठरलं गेलं होतं का? असा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. सर, या सगळ्या निमित्ताने सातवा प्रश्न जो आहे तो असा आहे की वाल्मिक कराडच्या प्रतिक्रियेचा व्हिडिओ आधी प्रसारित होतो आणि अवघ्या काही मिनिटात वाल्मिक कराड CID पोलिसांना शरण जातो.
अगदी बरोबर, कारण की आपण पाहिलेलं आहे मुळात तिकडे जितेंद्र आव्हाडांचं ट्विट 10:54 आलं. त्यानंतर 1 ते 1.5 तासात म्हणजे 12:15 12:30च्या दरम्यान हा वाल्मिक कराड शरण गेला, पण त्याच्या अगदी अगदी हार्डली 15-20 मिनिटं जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडनी प्रतिक्रिया दिली आणि त्या प्रतिक्रियेमध्ये संकेत त्यांनी असं स्पष्ट म्हटलेलं आहे की माझ्यावर जो गुन्हा केस पोलीस ठाण्यात दाखल झालेला आहे खंडणीचा, तो खोटा आहे, खोटी फिर्याद आहे आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जे मला गोवलं जाते राजकीय द्वेषापोटी गोवलं जात आहे आणि माझा न्यायदेवतेवर विश्वास आहे. जर उद्या न्यायदेवतेने मला जर ही म्हणजे मी दोषी आहे असं आढळून आलो तर मी शिक्षा भोगायला तयार आहे. आणि अगदी 15-20 मिनिटांतर जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराड हा MH 23 BG 2231 या गाडीतून थेट CID police ठाण्यामध्ये पोलिसांसमोर शरण आला.
निश्चितच या सगळ्यामध्ये जर सर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडचा आणि तो स्वतःच्या गाडीतनं थेट CID police ठाण्याच्या,
अगदी बरोबर संख्या. मी तुला म्हणजे याच पुढे जाऊन आठवा प्रश्न विचारतोय की आधी परळी, मग मध्य प्रदेश, नंतर पुणे असा गुंगारा देत फिरणारा वाल्मिक कराड हा कुठं आहे याचं लोकेशन समजत होतं, मग त्याला अटक का होत
निश्चितच या सगळ्या निमित्तानं जर आपण पाहिलं तर राज्याचा गृह विभाग आणि राज्य सरकारवर खरं तर हा मोठा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय की एका बाजूला वाल्मिक कराडचं कॉल लोकेशन कळतंय, मग तो उज्जैनला होता, पुण्यात येऊन त्या ज्योती जाधव नावाच्या व्यक्तीला वाल्मिक कराड भेटला, खासगी रुग्णालयात उपचार घेत होता, असं सगळं त्या ज्योती जाधवची देखील सीबीआयने काल चौकशी केली. असं सगळं असताना त्याचं कॉल कळतोय, त्याचं लोकेशन ट्रेस होतंय. असं असतानाही CID police पथकाकडनं जी काही 13 पथकं लावली होती त्या 13 पथकांनी नेमकी वाल्मिक कराडला अटक का केली नाही असाच प्रश्न आहे. तो या प्रश्नाचं उत्तर खरं तर CID कडनं येणं अपेक्षित होतं, मात्र CIDने अजूनही या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते दिलं नाहीये. नववा प्रश्न या निमित्तानं सराचा उपस्थित होतोय. गेल्या 4 दिवसापासून विविध माध्यम वाल्मिक कराड पुण्या.
नव्हती? तो आज दिवसभरात वाल्मिक कराड पोलिसांच्या स्वाधीन होईल असा तो प्रश्न आहे. नववा प्रश्न.
आज दिवसभरात सर जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराड हा पोलिसांना स्वाधीन होईल असं त्याच्या निकटवर्तीयांकडनं समजतंय. जितेंद्र आव्हाड हे सकाळी 10:53 एक्स म्हणजे पूर्वीच्या ट्विटरवर पोस्ट करतात आणि पुढील 1.5 तासात वाल्मिक कराड हा स्वतःहून CID समोर जो आहे तो हजर होतोय.
नक्की, कारण जितेंद्र आव्हाड जे एका विरोधी पक्षातील आमदार आहेत त्यांना हे कळतं, त्यांच्या निकटवर्तीयांना हे म्हणजे त्यांना निकटवर्तीयांकडून समजतं की तो आज शरण येणार आहे. हे कसं शक्य आहे? मग एका आमदाराला जर समजतं, मग मंत्रिमंडळात इतके मंत्री आहेत, त्यांचे सोर्सेस आहेत, ते सोडा, महाराष्ट्र पोलीस अख्ख्या देशात नव्हे जगात त्यांचं नाव आहे. मग एका आमदाराला समजू शकतं की जो त्यांच्या सोर्सेस कडून की हा वाल्मिक कराड शरण येणार आहे, मग CID ला समजू शकत नाही, संपूर्ण पोलीस यंत्रणेला समजू शकत नाही की वाल्मिक कराड शरण येणार आहे म्हणून, तो स्वाधीन होणार आहे म्हणून आपल्या. याचा अर्थ स्वतः आधी यांनी पोस्ट केलंय कोणी? जितेंद्र आव्हाड. तेव्हा महाराष्ट्राला कळालं की अरे खरंच तो शरण येणार आहे म्हणून. आणि इव्हन नंतर त्यांनी पुढची कहाणी पण काय रचू शकतील सीआयडी, ही कहाणी पण त्यांनी सांगितली जशी फिल्मी स्टाईलमध्ये बघा, नाहीतर मग असं होऊ शकतं की कदाचित त्यांना कुठेतरी तो कराड कुठल्या तरी घाटात जाताना, गोव्याला जाताना सापडला, मग त्याला आम्ही गाडीतनं खेचला, गाडीत बसवला आणि बघा आता तुमच्या समोर आणला, अशी पत्रकार परिषद घेऊन ते शौर्य दाखवतील. याचा अर्थ जर मंत्रिमंडळात किंवा सरकारमध्ये नसलेल्या एका आमदाराला वाल्मिक कराड शरण येतो हे कळतं, तर सरकारमध्ये असलेल्या गृहमंत्र्यांना, सरकारमध्ये असलेल्या बाकीच्या मंत्र्यांना आणि सरकारशी निगडीत असलेल्या सगळ्या यंत्रणांना वाल्मिक कराड स्वाधीन होणार आहे हे कळू नये, हे खरं म्हणजे फेल्युअर आहे. त्यामुळे आता मी तुला अर्थातच पुढचा म्हणजे जो 10वा प्रश्न आहे तो आता मी या ठिकाणी विचारणार आहे. गेली 4 दिवसांपासून संकेत विविध माध्यमं, आता आपण माध्यमांकडे येऊ, जसं हे जितेंद्र कराडला कळालं तसं वाल्मिक कराड पुण्यात लवकर शरण येणार अशा बातम्या सूत्रांच्या हवाल्यानं प्रसारित करत होती सगळी माध्यम. वाल्मिक कराड पुण्यात असून तो लवकरच शरण येणार हे माध्यमांना कळू शकतं, मग त्याच्या मागावर असलेली सीआयडीची 9 पथकं आणि संपूर्ण पोलीस यंत्रणेला हे का कळू शकत नाही?
निश्चितच आज सकाळपर्यंत जर आपण पाहिलं तर पुण्याच्या सीआयडी कार्यालयाबाहेर साधा कोणाला मागमूसही नव्हता की हा जो आहे वाल्मिक कराड तो पुण्यामध्ये शरण येईल. मग ज्यावेळी माध्यमांकडनं बातम्या येत गेल्या, अनेक जण सांगत गेले की हो वाल्मिक कराड जो आहे तो पुण्यात जो आहे तो सरेंडर होईल. त्याचा स्वतःचा जेव्हा व्हिडिओ आला तेव्हा झोन 1 चे पोलीस निरीक्षक संदीप गिल आणि गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे जे आहेत ते सीआयडी पोलीस स्टेशनच्या बाहेर जाऊन सुरक्षिततेचा आढावा घेतात. मग पोलीस प्रशासन जे आहे ते सुरक्षा वाढवतं. मग जर माध्यमांना कळतंय, निकटवर्तीयांना कळतंय, तर मग पोलिसांना का कळलं गेलं नाही? एवढी सगळी स्ट्रॉंग नेटवर्क असताना, पोलिसांचे खबरी असताना, असाच प्रश्न या निमित्तानं सर उपस्थित होताना पाहायला मिळतोय. या प्रकरणातला सर 11वा प्रश्न जो आहे जनतेच्या मनात पडलेला, लोकांना पडलेला, या सगळ्याच एकंदरीत शरणागतीवरचा जो सवाल आहे त्यातला, की खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण असे 2 गुन्हे मिळून एकूण 4 आरोपी अटकेत आहेत.
अगदी बरोबर. हा,
मग अटकेत असलेल्या या आरोपींकडून वाल्मिक कराड कुठं आहे या प्रश्नाचं उत्तर पोलीस तपासात मिळालं नाही का?
नक्की बघ ना तू, म्हणजे त्यामध्ये आता जर आपण पाहिलं तो जयराम चाटे अटक आहे, तो विष्णू चाटे अटक आहे, तो महेश म्हणून आहे तो एक अटक आहे आणि काहीतरी आणखी एक नाव आहे. तर ही जी 4 जण अटक आहेत, या अटकेत असलेल्या आरोपींकडून जर तुम्हाला वाल्मिक कराड कुठं आहे, त्याचा पत्ता कुठं आहे, त्याचा थांगपत्ता लागू शकत नाही, हा एक प्रश्नच आहे. म्हणजे इतके दिवस मग ते तुमच्या कस्टडीत आहेत, त्यांनी तुम्हाला काहीच माहिती दिली नाही, तुम्ही पोलिसी खाक्यात त्यांना दाखवलं असणारच आहे आणि त्यातूनच ते क्लिअर होईल की वाल्मिक कराड कुठं होता. म्हणजे याचा अर्थ एक तर तुम्ही त्यांना प्रश्न विचारले की हा प्रश्न उपस्थित होतो, म्हणून मला तुला प्रश्न विचारायचा आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण की मुळात संतोष देशमुख हत्या प्रकरणी जप्त करण्यात आलेल्या सुदर्शन घुले या फरार आरोपीच्या, 12वा प्रश्न आहे शेवटचा, या फरार आरोपीच्या गाडीत 2 मोबाईल सापडले होते.
बरोबर?
बरोबर.
पहिल्या दिवशी आपल्याला 9 तारखेची घटना आठवतीये, त्या दिवशी ती गाडी सापडली होती स्कॉर्पिओची, जी सुदर्शन घुलेची होती, 9333 अशी गाडी होती आणि काळ्या कलरची होती, आणि त्या गाडीत 2 मोबाईल सापडले होते. ते पहिल्याच दिवशी आपल्याला बाकी सगळ्यांनी, अक्षरशः सुरेश धसांनी पण विधानसभेत सांगितलं होतं, पोलिसांनी डिक्लेअर केलेलं नव्हतं पत्रकार परिषदेमध्ये, सीआयडीने परवा डिक्लेअर केलेलं की आमच्याकडे 2 मोबाईल आम्हाला आता सप्त, मग इतके दिवस तुम्ही डिक्लेअर का नाही केलं? ओके, त्या मोबाईलमधून कुणा कुणाला कॉल केले गेले, कोणत्या मोबाईल क्रमांकावर कोणते मेसेज अथवा व्हिडिओ पाठवले गेले, याचा तपास पोलिसांनी केलाच नाही का? मग केला नसल्यास तो का केला नाही, आणि केला असेल तर तपासात मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी फरार आरोपींना का शोधून काढलं नाही?
निश्चितच सर, हा जो प्रश्न आहे तो खऱ्या अर्थाने गंभीर प्रश्न म्हणावा लागेल, कारण सुरेश धसांपासून सगळेच बीडचे जे 5 आमदार होते ते जे आहेत ते या प्रश्नावर संतोष देशमुख हत्या प्रकरण विधानसभेत लावून धरताना पाहायला मिळत होते. पोलीस प्रशासन केवळ आपल्याकडनं तपास जो आहे तो तपास सुरू असल्याचं सांगत होतं. मग राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की आम्ही त्याच्यावर SIT स्थापन करतोय, हा तपास CID कडे जो आहे तो CID कडे दिला जाईल. मात्र 9 डिसेंबर पासून आज 31 डिसेंबर पर्यंत जी काही 13 पथकं तैनात केली होती किंवा सीबीआय कडनं जर सीबीआयचे पोलीस अधीक्षक असणारे सचिन पाटील असतील किंवा मग प्रवीण बोरटे असतील, हे सगळे बीडमध्ये अगदी तळ ठोकून होते. मग त्यांना पोलिसांकडनं रिपोर्ट दिला गेला नाही का, किंवा पोलीस तपासामध्ये अजूनपर्यंत हे उघडच नाही झालं का की नेमका तो एका बड्या नेत्याला फोन गेला, 2 महिलांना फोन गेले, किंवा काही नंबरला जे आहेत ते संतोष देशमुखांना मारहाण होत असतानाचे व्हिडिओ पाठवले गेले असं सांगितलं. मग ते व्हिडिओ कोणाला पाठवले गेले, तो बडा नेता कोण आहे किंवा त्या 2 महिला कोण आहेत, हे प्रश्न अजूनही अनुत्तरित का ठेवले गेले किंवा पोलीस प्रशासनाकडनं या प्रश्नांची उत्तरं घेण्याचा प्रयत्नच झाला नाही का, असा देखील एक उपप्रश्न जो आहे तो या निमित्तानं उपस्थित होतोय सर. मात्र आता अगदी समारोपाकडे आपण जात असताना आज वाल्मिक कराड शरण तर आला, त्याला केज कोर्टामध्ये नेण्यात देखील आलं, मात्र पोलीस प्रशासन किंवा राज्यातले एकंदरीत कायदा सुव्यवस्था याच्यावरच या वाल्मिक कराडच्या या सगळ्या प्रकरणामुळे कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय.
नक्कीच. त्याचं कारण असं की मुळात तुमच्याकडे ऑलरेडी आरोपी कस्टडीत आहेत, जे एकूण 10 आरोपी आहेत त्यातले तुमच्याकडे 4 आरोपी तर ऑलरेडी आहेत. मग ते जे फरार आरोपी आहेत त्यांच्याबद्दलची माहिती तुम्हाला त्या कस्टडीत असलेल्या आरोपींकडून मिळायला हवी होती. मुळातच आज फक्त वाल्मिक कराड शरण आलाय, सापडला नाही, शरण आलाय. तो कृष्णा आंधळे, संदीप सांगळे, तो सुदर्शन घुले हे कुठे आहेत? हे तर आरोपी अजून काहीच माहित नाही त्यांच्याबद्दल. मग आता तुम्ही वाल्मिक कराडला तपासात घेऊन त्याच्याकडून ती कोर्टात विचारणार, तोपर्यंत याची खंडणीचा जो गुन्हा आहे त्याला तुम्ही कोर्टात सादर करणार. आता प्रश्न राहिलाय जामिनाचा. आता मुळातच हा शरण आलेला आहे वाल्मिक कराड, त्यामुळे तो स्वतः सांगू शकतो की बाबा मी कुठेही पळून गेलेलो नव्हतो, पोलिसांना कुठल्या तरी गुन्ह्यात मी हवाय हे कळल्यानंतर मी स्वतःहून शरण आलो, त्यामुळे ही त्याची जमेची बाजू झाली.
पोलिसांनी काही त्याला शोधून नाही काढलाय. बर, तेही जाऊ देत, या इतक्या दिवसांमध्ये पोलिसांनी त्याला कुठेही फरार म्हणून घोषित केला नव्हता, ॲब्सकॉन्ड म्हणून घोषित केला नव्हता, त्यामुळे तोही विषय येत नाहीये. त्यामुळे आता त्या प्रोसेसनुसार जर आपण पाहिलं तर आता प्रश्न हाच आहे की त्याला जामीन मिळणार का नाही. आता ही त्याची जमेची बाजू ठरतीये. दुसरी गोष्ट, जर त्याचा या खंडणीच्या गुन्ह्यात समावेश असेल तर जर कुठेतरी मनी लॉन्ड्रिंग झालं असेल तर मग ईडीची पण एंट्री आता होणार सीआयडी नंतर. मनी लॉन्ड्रिंग असेल तर ईडीची एंट्री होणार आहे याच्यामध्ये. आणि तो जो काही व्यवहार झाला असेल काही 2 कोटींच्या खंडणीचा आहे, त्यामुळे तो नक्कीच त्यामध्ये अडकू शकतो, पण त्याच्या आधी तो जामिनावर जाऊ नये. दुसरी गोष्ट, जो आत्ताचा तपास खंडणीचा आहे त्याच्यावर अजून 302 दाखल झालेला नाहीये. तो 302 दाखल झाला तर 302चा विषय येतोय. आता 302 दाखल म्हणजे त्याला जर त्या अँगलनी जर तपास केला गेला आणि जर तो कुठे सापडला त्यामध्ये, तर निश्चित मात्र त्याच्यावर 302 दाखल होऊ शकतो. आणि आता या सगळ्या गोष्टींमध्ये त्याची कस्टडी, त्याचं रिमांड, हे सगळं मुळात त्याचं जे मूळ गाव आहे, जिथे त्यांनी एवढे उद्योग केलेत 25 वर्षात 14 गुन्हे वगैरे, त्या बीडमध्ये आहे. आणि बीड हे त्याचं होम पिच आणि होम ग्राउंड आहे. म्हणजे ज्या परळीमध्ये आतापर्यंत त्याच्यावर इतके गुन्हे असून दाखल असून देखील तो अटक झाला नव्हता, त्या ठिकाणी मग तिथे मोनोपोली चालणार होणार नाही ना. या सगळ्या गोष्टींचाच विचार करायला पाहिजे. म्हणजे आता तो त्याच्या कार्यक्षेत्रात गेलेला आहे. मग आता जसं जितेंद्र आव्हाडांनी एक मुद्दा उपस्थित केला होता की याच्या आधी देखील एक अधिकारी होता, त्यांनी नावं पण दिली होती, पण त्यात याचं नाव असून सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नव्हता आणि आता केजला देखील तोच अधिकारी आहे. त्यामुळं उद्या जर इथे पुन्हा एकदा पोलिसांचे लागे बांधे आणि या सगळ्या बाबतीतल्या गोष्टी घडल्या तर मात्र हे प्रकरण एकदमच ढिलं होऊन जाईल. हे प्रकरण ढिलं पडू नये म्हणून सरकारने आता ताकदीनं याच्यात उतरावं. जसं फडणवीस म्हणाले आहेत की जो दोषी असेल त्याला फासावर लटकवल्याशिवाय राहणार नाही, असं तर त्यांनी सांगितलं थेट धनंजय देशमुखांना फोन करून, संतोष देशमुखांचे भाऊ. आणि शिवाय याच्याही वरचे कोण असतील दोषी या प्रकरणामध्ये तर त्यांना देखील अटक केली जाईल. आता नेमकं काय होतं या प्रकरणात, काय घडतंय, पण संकेत एवढं नक्की आहे, कुछ तो गडबड आहे. कारण की जर सवाल उपस्थित होत आहेत, जर कुठे ना कुठेतरी धूर दिसतोय, म्हणजे कुठे ना कुठेतरी आग लागली, हे सत्य.
निश्चितच सर. आणि आज आता वाल्मिक कराडला जे आहे ते केज या ठिकाणी हजर केलं जाणार आहे. आज रात्री कोर्ट जे आहे ते वाल्मिक कराडच्या या सगळ्या सीआयडीच्या प्रकरणानंतर, सीआयडीला शरण गेल्यानंतर सुरू राहणार आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा तर आहेच, मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी वाल्मिक कराडचं काही कनेक्शन आहे का, त्या दृष्टिकोनातून वाल्मिक कराडवर गुन्हा जो आहे तो दाखल होतो का, या प्रकरणी आता सीआयडी राज्याचा गृह विभाग नेमकं काय पुढे चौकशी करतो, पोलीस प्रशासनाच्या तपासातनं नेमकं काय उघडकीस येतं आणि जनतेच्या प्रश्नात जनतेला पडलेल्या या 12 प्रश्नांचं निरसन पोलीस प्रशासन, राज्याचा गृह विभाग आणि सन्माननीय गृहमंत्री करतात का, हे पाहणं जे आहे ते महत्वाचं आहे. आणि या सगळ्या प्रकरणातले अपडेट आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.